काय ग सानू?
काय नाही मामा काय चाललंय मग
काय नाही बाबा बसलोय मी.
काय नाही कामाला गेले
तुझे पप्पा कुठे गेले? आजारी असून कामावर काल जायचं दवाखान्यात गेले होते का नाही?
गेले होते सर.
हा ना. काय ग? अय अरे काय झालं? हा? काय झालं?
हो वर डेंजर भुताळी बाबू हा बापरे अहो ते जिन्याने असा का जीव मुठीत घेऊन पळत आली मी हा झाडाला पाणी टाकू राहिली चला चला तुम्हाला
वर भुताळी आहे? काय बोलू राहिली तू? हा का? बर बर दोन मिनिटं थांब मा- माऊली इथं झोपिले. ए इथं दोन मिनिटं माऊली जवळ थांब बरं. इथंच थांब बरं का तू घाबरशील. इथंच थांब हं. बरं का. माऊली उठलं तर लक्ष दे मी वर जाऊन आलो हा दोन मिनिटं पटकन. चल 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 दार लावू दे मला पटकन. बापरे. हे मला येऊ दे ना, थांब ना पुढं पळू नको.
चला पटकन ती गाय होऊन जाईल ना पळा ना पटकन
एकदम पुढं. चल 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 पटकन. चल लवकर. दार उघड.
त्या झाडाजवळ होती
हा का? कोणत्या? कुठे? कुठे?
ती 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 पाहिलं का कुठून आलं काय माहिती अचानक मी वरची साफसफाई करायला आले म्हणले आता झाडून झुडून घ्या मस्त हा पसारा व्यवस्थित लावा ती अचानक दिसली मला असा जीव मुठीत घेत पळाली जिन्याने माहिती खाली
अय, अय, दिसली. हा. हे बघ ना कशी झाडाला पाणी घालू राहिले.
विचारा ना तिला तू कुठून आली कोणी तिचं तोंड दिसू नको बाई मला दम लागला तो विचार तिने माझ्याकडे डेंजर पाहिलं माहिती का हा तू विचार
अय, मला भ्या वाटत आहे तूच विचार भाऊ. हं? हा का? अय, कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
बाई गं.
तुम्ही कोण
आम्ही या घराचे मालक आहे
आम्ही मालक आहे कळलं का?
मालक मी आहे या घराची मालक
हा तू कोण आहे?
अ, कशी काय आहे त्या पिठ्यावर कुठं वाढायला
मी आहे.
तिचं डोकं बिकं फिरलं का काय?
बाई गं,
हे खिडकीतून खिडकीतून खिडकी उघड ना खिडकीतून बोल. हे बाबू हे लईच भयानक आहे बरं काही.
गेलं.
होय बाबू हे बाबू इकडं बाई.
तुम्ही कस काय इथं आले माझा वास आहे इथं
बाईचा वास येते या घरामध्ये माया जाऊ हो
मी राहायची इथं पहिली
होय, ते मी काय म्हणतो बबनरावने आपल्याला हे घर घ्यायला फसवलं काय नु?
आपण काय माहिती बाय
तुझं नाव काय?
माझं नाव माझं नाव शकुंतला आहे
हा? शकुंतला
कुठून आली शकुंतला तू मेली कस काय मेली
हे सारं घर माझं आहे माझं सासू सासऱ्याने मला रॉकेल टाकून मला इथं पेटून दिले
ए बाई
या जागेवर तुम्ही राहायला आलेच कस काय कस काय
आम्हाला काय माहिती
आम्ही विकत घेतले आम्ही बाहेरचे लोक आहे आम्ही नाशिकला राहत होतो.
तुम्ही नाशिकहून या नाही तर मुंबईहून या मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही.
बाई काय बाला आपल्या माग लागली घेण्या देण्याची त्या बापण्या का चला पाहिलं
बबनरावने आपल्याला फसवलं या जागेमध्ये. चल पटकन दार लावून घेतो बाबा.
दरवाजा लावा, दरवाजा लावा.
ही हडळ जाते का नाही काय माहिती भाऊ.